गोसी_टोम्पे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात B A, B Com, B S C, M A, B Ed पदवी पदविका प्राप्त विद्यार्थ्यांचा सहावा पदवी वितरण समारंभ महाविद्यालयाच्या संत नामदेव महाराज सांस्कृतिक सभागृहात पार पडला. या पदवी वितरण समारंभात एकूण पाचशे पासष्ट पदवी प्राप्त विद्यार्थी होते. यापैकी अडुसष्ट विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पदवी प्रदान करण्यात आली. या पदवी वितरण कार्यक्रमाची सुरुवात विद्यापीठ गीताने करून कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली. पदवी स्वीकारणं हा विद्यार्थ्याच्या जीवनातील कृतार्थ क्षण आहे. गोसी_टोम्पे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात B A, B Com, B S C, M A, B Ed पदवी पदविका प्राप्त विद्यार्थ्यांचा सहावा पदवी वितरण समारंभ महाविद्यालयाच्या संत नामदेव महाराज सांस्कृतिक सभागृहात घेण्यात आला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थाध्यक्ष भास्कर टोम्पे, उद्घाटक म्हणून संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ amravati चे प्र कुलगुरू डॉक्टर प्रसाद वाडेगावकर, संस्थेचे सचिव डॉक्टर विजय टोम्पे, प्रमुख अतिथी म्हणून वाणिज्य व व्यवस्थापन शाखेचे अधिष्ठाता डॉक्टर दिनेश निचित, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके, प्राचार्य डॉक्टर संजय शेजव, डॉक्टर नंदकिशोर गव्हाळे, संयोजक डॉक्टर प्रवीण खोडे प्रामुख्यानं उपस्थित होते. या पदवी वितरण समारंभात एकूण पाचशे पासष्ट पदवीप्राप्त विद्यार्थ्यांपैकी अडुसष्ट विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पदवी प्रदान करण्यात आली. या पदवी वितरण कार्यक्रमाची सुरुवात विद्यापीठ गीताने करण्यात आली. विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करावं असं म्हणून पदवीप्राप्त विद्यार्थ्यांचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी उपस्थित मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली.